नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत, प्रतिमा ही प्रतापला राखी बांधत असते तेव्हा मात्र प्रतापला खूप अश्रू अनावर होतात. प्रताप रडत असतो तर प्रतिमालाही खूप वाईट वाटत असतं, कारण इतक्या वर्षानंतर तिने कोणाला तरी राखी बांधलेली असते. ज्याप्रमाणे प्रतापला त्याची बहीण भेटलेली असते त्याचप्रमाणे प्रतिमाला सुद्धा तिला एक नवीन भाऊ भेटलाय या अर्थाने आणि या नात्याने तिने प्रतापला राखी बांधलेली असते. त्यामुळे ती सुद्धा खूप इमोशनल झालेली असते. त्याचवेळी प्रतिमा रडायला लागते आणि प्रतिमाचा एक अश्रूचा थेंब आता प्रतापच्या हातावर पडतो. तेव्हा प्रताप अगदी मोत्याप्रमाणे तो जपून ठेवत असतो, मोत्याप्रमाणे त्याला बघत असतो. प्रतापला खूप वाईट वाटत असतं, कारण इतक्या वर्षानंतर तब्बल 21 वर्षानंतर त्याची रक्षाबंधन साजरी झालेली असते आणि प्रतिमा आज त्याच्या डोळ्यासमोर असते. खऱ्या अर्थाने हा रक्षाबंधन त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. आता प्रतिमाला वाईट वाटत असतं. प्रतिमा आता तिथून राखी बांधून निघालेली असते. त्यावेळी प्रताप आता प्रतिमाला थांबवतो. प्रतिमाला तो म्हणत असतो की प्रतिमा, मला माहिती आहे की तू गोडाचा घास मला नाही भरवणार, परंतु तू माझ्या हातात तरी ठेवू शकतेस ना? प्रतिमा थांबलेली असते. प्रतिमा आता विचार करत असते. प्रतापला असं वाटतं की प्रतिमा त्याच्या हातावर गोडाचा घास नाही ठेवणार, त्यामुळे प्रतापने सगळे होप सोडलेले असतात. परंतु त्याचवेळी प्रतिमा ताटातून गोडाचा घास उचलते आणि प्रतापच्या हातावर ठेवते. ते बघून सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. प्रतापचा आनंद अगदी गगनात मावेनासा असतो. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं चैतन्य दिसत असतं. प्रताप फारच इमोशनल झालेला असतो. प्रतिमाला तो म्हणत असतो की प्रतिमा, मी तुला आधीसुद्धा एक वचन दिलं होतं. मी तुला वचन दिलं होतं की मी नेहमी तुझं रक्षण करेल, परंतु मी तुझं रक्षण नाही करू शकलो ग. तुझा हा भाऊ जिवंत असताना सुद्धा तुला तब्बल 20-22 वर्ष नुसतं भटकावं लागलं. आज या राखीच्या साक्षीने मी तुझी माफी मागतोय प्रतिमा, प्लीज तू मला माफ कर, असं प्रताप प्रतिमाला म्हणत असतो. आणि हे सगळं बोलत असताना प्रतापला रडू काय अनावर होत नसतं. प्रताप अगदी ढसाढसा रडत असतो. प्रतिमा हे सगळं बघत असते तर प्रतापच्या डोळ्यातले अश्रू बघून प्रतिमालाही वाईट वाटत असतं. प्रताप प्रतिमाच्या पाया पडत असतो आणि म्हणत असतो की प्रतिमा, मला माफ कर, मी चुकलोय, मी तुझं नाही ग रक्षण करू शकलो, असं म्हणून इमोशनल होत आता प्रताप प्रतिमाच्या पायावर डोकं ठेवतो. तर प्रतिमा खूप घाबरते, प्रतिमालाही वाईट वाटतं आणि प्रतिमा आता तिथून निघून जाते. प्रतापला एवढं हतबल झालेलं बघून सगळ्यांच्याही डोळ्यात पाणी असतं, सगळ्यांना खूप वाईट वाटत असतं. सगळेजण प्रतापकडे बघून रडत असतात, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी असतं. जेव्हा प्रताप उठतो तेव्हा कळतं की त्याला प्रतिमा निघून गेली आहे, त्यामुळे त्याला फार वाईट वाटत असतं. पूर्णाजी म्हणत असते की प्रताप, अरे असं नको रे डोळ्यात पाणी आणू, नको रे रडूच असं. तर कल्पनाही आता प्रतापकडे येते. प्रतापला ती समजावत असते की अहो तुम्ही असं नका ना रडू, तुम्ही जर असं रडायला लागले तर आम्ही कोणाकडे बघायचं.
मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ बघतच असाल तर प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कारण लाईक करण्यासाठी काही वेळ नाही लागत आणि तुमचा तो लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. sayali आता सर्वांपुढे येते आणि म्हणते की पूर्णाजी, आई, बाबा, तुम्हाला माहिती आहे का, प्रतिमा आत्यांनी बाहेर यायला अजिबात नकार नाही दिला, उलट त्या छान तयार होऊन बाहेर आल्या आणि त्यांनी आपल्या भावाला राखीसुद्धा बांधली. मला माहिती आहे की त्यांच्या नजरेमध्ये आपल्याबद्दल ओळख नाही आहे, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल विश्वास निर्माण होतो ही गोष्टसुद्धा काही कमी नाही आहे. sayali घरातल्यांना दिलासा देत असते, घरातल्यांना समजावून सांगत असते की आपल्याला हा छोटा आनंदसुद्धा सेलिब्रेट करायला पाहिजे. जी प्रतिमा आत्या आधी पहिल्यांदा हॉलमध्येही येत नव्हती, आपल्या सगळ्यांना घाबरून जी प्रतिमा आत्या पळायची, आता मात्र तीच प्रतिमा आत्या आज आपल्या सगळ्यांसमोर येते. आणि एवढंच नाही तर तिने आज बाबांना राखीसुद्धा बांधली आहे आणि हा आपला आनंद खूप मोठा आहे. जेव्हा प्रतिमा घरामध्ये आली होती तेव्हा प्रतिमाची परिस्थिती काय होती आणि आता प्रतिमा आत्या निदान आपल्याशी बोलायला लागलाय, आपल्याला भेटायला लागलाय आणि निदान प्रतिमा आत्यांचं मन घरामध्ये रमायला लागलंय, स्वातंत्र्यपणे ते आपल्या घरामध्ये फिरू शकतात. प्रतिमा आत्या या घराला आपलं घर मानायला लागलाय, ही गोष्ट आपल्यासाठी अजिबात कमी नाही आहे. खरं तर ही गोष्ट आपल्यासाठी खूप मोठी आहे आणि त्यांच्या मनात आपल्याबद्दल विश्वास निर्माण होतो हे आपल्यासाठी खूप आहे. मला माहिती आहे की आज प्रतिमा आत्या आपल्याला ओळखत नाहीये, प्रतिमा आत्याला तुम्ही कोणीच ओळखू येत नाहीये, परंतु तरीसुद्धा तिच्या मनात आपल्याबद्दल आज विश्वास निर्माण झालाय, या गोष्टीवरच आपण समाधान मानायला पाहिजे. आणि माझी खात्री आहे की एक ना एक दिवस प्रतिमा आत्यांना त्यांचा भूतकाळ नक्की आठवेल. त्यांच्यापासून दूर गेलेली माणसं त्यांना आठवतील, त्यांच्या माणसांना त्या ओळखतील, परंतु आपल्यासाठी मात्र आता एवढंही खूप पुरेसं आहे. प्रताप म्हणतो की खरंच बाळा, ही गोष्ट आपल्यासाठी खूप आहे आणि आज माझ्या मनगटावर ही राखी बघायला मिळते ना, ती फक्त आणि फक्त तुझ्यामुळे आहे बाळा. Thank you so much, thank you so much बाळा, असे प्रताप सायलीला म्हणत असतात, सायलीचे आभार मानत असतात. घरातले सर्वजण सायलीकडे खूप कौतुकाने बघत असतात. प्रियाचा चेहरा मात्र चांगलाच उतरलेला असतो, कारण जिथे आज तिचं कौतुक व्हायला पाहिजे होतं तिथे कौतुक होत असतं आपल्या सायलीचं आणि सायलीचा चांगुलपणा या सगळ्या गोष्टीशी कारणीभूत असतो, परंतु प्रिया मात्र सायलीवर फारच जळत असते. तर पूर्ण आजी आता समोर येतात. सायलीला त्या म्हणतात की sayali, तुझा हात पुढे कर. sayali आता हात पुढे करते, कोणालाही काही कळत नाही की पूर्णाजी असं का करताय आणि सायलीला हात पुढे करायला का सांगताय. सगळे एकमेकांकडे बघत असतात की नक्की पूर्णाजीला झालंय तरी काय. खुद्द सायलीलाही ही गोष्ट माहीत नसते की पूर्णाजीच्या मनात आहे तरी काय आणि पूर्णाजी हात पुढे करायला का सांगताय. प्रियाला मात्र खूप आनंद झालेला असतो की चला पूर्णाजी सायलीला हात पुढे करायला सांगते म्हटल्यावर हातावर छडी वगैरे मारते की काय आणि सायलीला शिक्षा वगैरे देते की काय. प्रिया मात्र मनोमन खूप खुश असते. बाकीचे सर्वजण शॉक होऊनच बघत असतात की पूर्णाजी असं का बोलतीये. आणि मग सायलीने आता पूर्णाजीने सांगितल्याप्रमाणे हात पुढे केलेला असतो. आजी आता सायलीचा हात उलटा करते आणि सायलीच्या मनगटावर राखी बांधते. पूर्णाजीने सायलीच्या हातात राखी बांधलेली असते. सर्वजण आता बघत असतात पूर्णाजीच्या मनात आहे तरी काय. sayali सुद्धा पूर्णाजीकडे बघत असते.
पूर्णाजी सायलीला म्हणत असते की sayali, आपल्या घरातल्या माणसांचं आणि आपल्या घराचं खऱ्या अर्थाने तू रक्षण केलंयस आज. शेवटी खंबीर भाऊ हा तोच असतो जो आपल्या बहिणीच्या डोळ्यात कधीही अश्रू येऊ देत नाही. तो नेहमी तिचं मन जपतो आणि कायम तिच्या आनंदाचा विचारच करतो. आणि हे सगळं आपल्या घरासाठी करणारी तर तूच आहेस आणि म्हणूनच आपल्या घरातर्फे मी ही राखी तुला बांधतीये. पूर्णाजीने सायलीच्या हातामध्ये आता राखी बांधलेली असते. सगळेजण आता सायलीकडे खूप कौतुकाने बघत असतात. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी असतं. जी पूर्णाजी जिने कधी सायलीला ॲक्सेप्टही केलं नव्हतं, जी पूर्णाजी नेहमी सायलीच्या विरोधात उभी राहत होती, आज मात्र ती पूर्णाजी सायलीची एवढी दिवाणी झालेली असते की सायलीच्या हातात तिने आज राखी बांधलेली असते. सायलीचं तिला एवढं कौतुक वाटत असतं जे कोणी एक्सपेक्टही केलेलं नसतं. सर्वजण अगदी कौतुकाने सायलीकडे आणि पूर्णाजीकडे बघत असतात. आता सायलीला मात्र अश्रू अनावर होत असतात, जे की sayali एक अनाथ असते. आतापर्यंत तिचं कुटुंब असं कधीच भेटलेलं नसतं, परंतु आज मात्र तिला कुटुंबात राहण्याचा एक वेगळाच आनंद होत असतो, कारण पूर्णाजीने तिला आज रक्षणकर्त्याचा किताब दिलेला असतो. sayali या घरची रक्षणकर्ता आहे, sayali या घराचं रक्षण करते, या घरातल्या माणसांचं रक्षण करते असा किताब आज सायलीला भेटलेला असतो. त्यामुळे sayali मात्र खूप खुश असते. इतक्या वर्षानंतर तिच्या आयुष्यात हा आनंदाचा क्षण आलेला असतो. इतके वर्ष ती तिच्या फॅमिलीपासून लांब असते, परंतु तरीसुद्धा तिला माहीत नसताना ती तिच्याच फॅमिलीमध्ये असते आणि तिच्या फॅमिलीमध्ये आज खरंच ती खूप खुश असते. सर्वांना सायलीचा फार अभिमान वाटत असतो. सर्वजण सायलीकडे खूप कौतुकाने बघत असतात. arjunला मात्र sayali आपली बायको असल्याचा अभिमान वाटत असतो. सायलीकडे तो खूप कौतुकाने बघत असतो. खरंच मिसेस sayali काय आहेत? मिसेस sayali अगदी माणसांना ओळखण्यात कधीही कमी पडणार नाही. ते आजपर्यंत मला कधी जमलं नाही ते मात्र आज मिसेस सायलीनी करून दाखवलं. मी सायलीसोबत लग्न केलं, आमचं लग्न कुठल्या परिस्थितीत झालं, जरी आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज जरी असलं तरीसुद्धा मिसेस सायलीने एकदाही माझ्या घरातल्यांबद्दल कोणाविषयी मला कंप्लेंट केली नाही, कोणाविषयी मला सांगितलं नाही की माझं या या व्यक्तीशी पटत नाही आहे, मला ही ही व्यक्ती आवडत नाही आहे, मला ह्या व्यक्तीपासून त्रास होतोय. उलटच माझ्या घरच्यांसोबत त्यांनी कॉपरेट केलं, माझ्या घरच्यांना त्यांनी सांभाळून घेतलं. एवढं पूर्ण आजी सायलीच्या विरोधात होती, एवढं पूर्ण आजी सायलीच्या विरोधात होती, प्रत्येक वेळी सायलीला घालून पाडून बोलायची, तरीसुद्धा सायलीने मात्र मनमोकळेपणाने त्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्या. कधीही पूर्ण आजीला ती फिरून बोलली नाही. आता मात्र arjunच्या मनात असलेला सायलीचा आदर खूप वाढलेला असतो, कारण कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणून sayali जी घरात आलेली असते त्याप्रमाणे तिने कधीही व्यवहार केलेला नसतो. या जागी जर दुसरी कुठली मुलगी असती तर तिने फक्त फायदा बघितला असता आणि घरातल्यांसोबत भांडणं केली असती, परंतु तरीसुद्धा सायलीने मात्र असं काहीही केलेलं नसतं आणि सायलीने अगदी मोठेपणाने सगळ्यांना घरातल्यांना आपलेसं केलेलं असतं. त्यामुळे arjun मात्र सायलीच्या पुन्हा एकदा प्रेमात पडलेला असतो. सायलीने पूर्णाजीला घट्ट मिठी मारलेली असते आणि पूर्णाजीच्या मिठीत येऊन ती फार रडत असते. प्रियाला मात्र हे अनोखं प्रेम काही बघवत नसतं. प्रियाचं तोंड मात्र वाकडं झालेलं असतं.
कल्पना आता सायलीच्या आणि पूर्णाजीच्या जवळ येते. पूर्णाजीला ती म्हणत असते की पूर्णाई, आज खऱ्या अर्थाने तुमच्या मनातल्या भावना ह्या आमच्या सगळ्यांच्या वतीने सायलीपर्यंत पोहोचल्यात. रविराज सुद्धा सायलीचं कौतुक करत असतो. सायलीला तो म्हणत असतो की शब्दांपेक्षा जेव्हा कृती महत्त्वाची ठरते ती अशी प्रकारे. sayali पूर्णाजीचा आशीर्वाद घेते, पूर्णाजीच्या पाया पडते. पूर्णाजी तिला सदैव खुश राहण्याचा आशीर्वाद देते. सायलीला अश्रू अनावर होत असतात. एवढं सगळं तिचं घरात कौतुक होत असतं. एक अनाथ असून सुद्धा तिला घरातल्या सगळ्यांनी ॲक्सेप्ट केलेलं असतं. ही गोष्ट सायलीसाठी खूप महत्त्वाची असते. sayali ही पूर्णाजीला म्हणत असते की पूर्णाजी, ही राखी म्हणजे मी तुमचा आशीर्वाद म्हणून घेते. ही राखी म्हणजे खरंच खूप मोठा मान आहे आणि त्यापेक्षाही एक खूप मोठी जबाबदारी आहे ही राखी म्हणजे. पण मी तुम्हा सगळ्यांना एक वचन देते की जोपर्यंत मी या घरामध्ये आहे तोपर्यंत मात्र मी तुम्हा सगळ्यांना आनंदी ठेवण्याचा, खुश ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. आता मात्र sayali ही बोलून चुकलेली असते, कारण sayali असं म्हटलेली असते की जोपर्यंत मी या घरामध्ये आहे तोपर्यंत मी तुम्हाला आनंद देण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे सगळेजण आता एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागतात की sayali असं का म्हणते. arjun ला आता फार भीती वाटायला लागते. arjun सायलीला खुणावून सांगत असतो की मिसेस sayali, तुम्हाला हे नव्हतं बोलायचं. आता मात्र सायलीच्या लक्षात आलेलं असतं की ती नक्की काय बोलून गेली. आणि मग अश्विन आता सायलीला विचारतोस की या घरात असेपर्यंत म्हणजे म्हणजे काय म्हणायचं वहिनी तुम्हाला? कल्पना सायलीला विचारते की sayali, या घरात असेपर्यंत म्हणजे तू नक्की कुठे जाणार आहेस, तू कुठे जाणार आहेस का? तेव्हा सायलीला आता काय उत्तर द्यावं ते कळत नसतं. arjun तिला खाणाखुणा करून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर प्रिया मात्र विचार करत असते की नक्की हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दलच काहीतरी आहे. sayali पुढे सगळ्यांना सांगते की म्हणजे आयुष्यभर, म्हणजे मला असं म्हणायचं होतं की मी आयुष्यभर तुमच्यासोबत राहीन आणि तुमच्या सर्वांची काळजी पण घेईन. मी तुम्हा सगळ्यांना सोडून कुठेही जाणार नाही. तेव्हा प्रताप म्हणतो की आणि sayali, तू कुठे जायचं ठरवलं जरी ना तर तुला जाऊ कोण देणार आहे, तुला आम्ही कुठेही जाऊ देणार नाही. आणि हो, तुला जर arjunची काही तक्रार असेल ना तू मला सांग, चांगलेच त्याचे कान पिळतो, परंतु तू मात्र हे घर सोडून जायचं नाही. तुला जर काही तक्रार असेल तर तू आम्हाला येऊन सांगायचं. आणि arjunला देखील ते खडसावून सांगत असतात की arjun, जर माझ्या लेकीला जर त्रास दिलास ना तू, तर मात्र तुला मी पहिल्यांदा घराबाहेर काढेल. arjun म्हणतो की बापरे डॅड, तुम्ही नक्की माझेच डॅड आहात ना? सर्वजण हसायला लागतात. तेव्हा sayali मात्र खूप कौतुकाने हे सगळं बघत असते, कारण आतापर्यंत तिला वडिलांचं प्रेम भेटलेलं नसतं आणि प्रताप म्हणजे तिचा सासरा आज तिचा वडील झालेला असतो. ही गोष्ट बघून सायलीच्या डोळ्यात चटकन पाणी येतं. तर asmita आता प्रतापला म्हणत असते की डॅड, ती तुमची लेक कशी काय झाली? तेव्हा प्रताप म्हणतो की अगं ती माझी लेकच तर आहे. asmita, अगं रक्ताच्या नात्यापेक्षा सुद्धा मनाची नाती जास्त घट्ट असतात. तू जेव्हा या घरात आली होतीस ना sayali, तेव्हा मी तुझ्याशी कसाही वागलो असेल, परंतु आता मात्र मी मनापासून तुझा माझी मुलगी म्हणून स्वीकार करतोय.
ऐकून sayali ला खूप छान वाटतं. सर्वजण आता sayali चं खूप कौतुक करत असतात. ते बघून प्रियाला अजिबात सहन होत नसतं. प्रिया मनात विचार करत असते की ती ह्या घरची मुलगी आहे की सून आहे की कोण आहे, तिला नक्की ठरवा आधी कोण आहे ती. आता फक्त या sayali ला ना देवाऱ्यात नेऊन ठेवायचं बाकी आहे. सगळे फासे या sayali च्याच बाजूने का पडताय, एकही फासा माझ्या बाजूने पडत नाहीये. sayali लगेचच आता प्रतापच्या पाया पडते. तेव्हा प्रताप म्हणतो की तुझा हा आनंदाचा झरा नेहमी आमच्या म्हातारपणापर्यंत सोबत असू देत. arjun मनात म्हणत असतो की डॅड, तुमची ही विश मी नक्कीच पूर्ण करणार आहे आता. अश्विन प्रतापला म्हणत असतो की डॅड, तुम्ही हा आशीर्वाद वहिनीला देताय की स्वतःला देताय? सर्वजण हसायला लागतात. तर sayali आता तिचे डोळे पुसते आणि प्रतापला म्हणते की बाबा, तुम्ही दरवर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी प्रतिमा आत्याची भेटवस्तू लपवायचात, तशी भेटवस्तू तुम्ही या वर्षी सुद्धा लपवायला हवी होती. प्रताप म्हणतो की sayali, अगं तुला खरं सांगू का, मला कुठेतरी थोडीशी आशा होती की प्रतिमा बाहेर येईल आणि ती मला राखीसुद्धा बांधेल आणि त्यामुळे तिच्यासाठी मी एक गिफ्ट घेऊन सुद्धा ठेवलं होतं आणि ते तिच्या खोलीत लपवलं सुद्धा. ते ऐकून सगळ्यांना खूप आनंद होतो. तर पूर्णाजी म्हणते की अरे पण तिला कसं कळेल की तू तिच्यासाठी गिफ्ट लपवलंय म्हणून, तिला ते भेटेल ना? तेव्हा प्रताप म्हणतो की अगं तिला जास्त कष्ट करायला लागणारच नाही, कारण मी अगदीच वरती ठेवलंय ते गिफ्ट, तिला जास्त शोधायलाही नाही लागणार, बघ तिला लगेच सापडेल. तेव्हा सर्वजण आता प्रतापला विचारू लागतात की डॅड काय गिफ्ट आहे आम्हाला सांगा ना. asmita ई म्हणत असते की डॅड सांगा ना हो, काय गिफ्ट दिलंय तुम्ही प्रतिमा आत्याला? परंतु प्रताप हसत असतो आणि कोणालाही काही सांगत नसतो. तर इकडे प्रतिमा जेव्हा तिच्या खोलीमध्ये आलेली असते तेव्हा ती फार अस्वस्थ असते. प्रताप तिच्या पाया पडलेला असतो आणि जेव्हा तिने प्रतापला राखी बांधलेली असते तेव्हा प्रताप किती इमोशनल झालेला असतो या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात. त्याचवेळी बेडवरची उशी जेव्हा ती बाजूला करते तेव्हा उशीच्या खाली एक फोटो असतो. खरं तर हेच प्रतापचं गिफ्ट असतं. प्रतापने एक फोटो प्रतिमाला दिलेला असतात, त्यामध्ये भूतकाळाच्या सगळ्या आठवणी असतात, त्यामध्ये भूतकाळातले सगळे फोटोज असतात, प्रतिमाचे आणि प्रतापचे सगळे फोटोज त्यामध्ये असतात आणि ते बघून प्रतिमा शॉक होते. प्रतिमा ते फोटो सगळे अगदी बारकाईने बघत असते. इकडे प्रतापने घरातल्या सगळ्यांना सांगितलेलं असतं की त्याने जुन्या फोटोंचं कलेक्शन म्हणून एक फ्रेम बनवली आहे आणि ती फ्रेम प्रतिमाला दिलेली आहे. त्यामुळे कल्पना म्हणत असते की खरंच तुम्हाला जी आयडिया सुचली आहे ना ती खरंच खूप भन्नाट आहे. sayali प्रतापला म्हणत असते की तुम्ही तर प्रतिमा आत्याला अशी काहीतरी गोष्ट दिली आहे की ज्यामुळे तुमचं आणि प्रतिमा आत्याचं नातं आणखीनच घट्ट होईल. asmita निगेटिव्ह बोलत असते आणि म्हणत असते की परंतु नातं घट्ट व्हायला ते असायला तर हवं, आता कुठे त्यांचं नातं आहे. पूर्णाजी म्हणते की प्रतिमाला त्या फोटोंची जरा जरी ओळख पटली ना तरी पण खूप झालं. प्रताप पूर्णाजीला म्हणत असतो की पूर्णा आई, अगं खरं तर मी हाच विचार केला, निदान ते फोटो देताना मी हा विचार केला की हे फोटो बघून निदान तिला कळेल तरी की मी तिचा भाऊ आहे म्हणून, म्हणजे आपण सगळे तिचीच माणसं आहोत. मी माझ्या परीने एक छोटासा प्रयत्न केला एवढंच. arjun प्रतापला म्हणत असतो की wow dad, you are so fantastic. हा तर कल्पनाला तो म्हणत असतो की मम्मा तू मला कधी सांगितलं नाहीस ग तुझा नवरा एवढा भारी आहे म्हणून.
सर्वजण आता हसायला लागतात. कल्पना arjunला मारत असते. तर पूर्णाजी म्हणते की कल्पना, माझ्या वाटचे पण 2 फटके अजून मार त्याला. तर प्रताप arjunला म्हणत असतो की आणि तुझ्या बायकोचं काय रे, तुझी बायको तर तुझ्यापेक्षाही जास्त हुशार आहे. 1 वर्षापासून आम्ही तिची मेहनत, आम्ही तिची जिद्द बघतोय आणि ती खूप काही शिकून गेली आम्हाला. त्यामुळे मी ठरवलं होतं की प्रतिमाला जर गिफ्ट द्यायचं असेल तर ते खूप विचारपूर्वक द्यायला पाहिजे. अरे जर सायलीकडनं जर हे शिकलं नाही तर एवढी हुशार सून असून काय फायदा. सर्वजण हसायला लागतात. तेव्हा sayali म्हणते की बाबा तुम्ही आता मला हरभऱ्याच्या झाडावर चढवताय हा. सर्वजण खूप खुश असतात, एकमेकांशी गप्पा मारत असतात. सगळीकडे फक्त आनंद आनंद आणि आनंदच असतो. इकडे sayali रात्रीच्या वेळी तिच्या रूममध्ये आलेली असते आणि विचार करत बसलेली असते. हातावर बांधलेली पूर्णाजीने ती राखी बघत असते आणि राखी बघून तिला तो इन्सिडेंट आठवत असतो ज्यावेळी पूर्णाजीने तिच्या मनगटावर राखी बांधलेली असते. पूर्णाजी सायलीला म्हणत असते की भाऊ तोच असतो जो कायम त्याच्या बहिणीच्या आनंदाचा विचार करत असतो आणि हे सगळं आपल्या घरासाठी करणारी तर तू आहेस, म्हणून मी तुला ही राखी बांधते. सायलीला तो सुवर्ण क्षण सारखा सारखा आठवत असतो. आता arjunचं सायलीकडे लक्ष जातो तर sayali मात्र विचारांमध्ये गुंग असते. arjun सायलीला म्हणतो की मिसेस sayali, काय झालं, एवढा कसला विचार करताय तुम्ही? sayali म्हणते की काही नाही, आज जे काही घडलं ना ते सगळं आठवतीये. पूर्ण आजी मला त्यांची नात मानता, बाबा तर मला म्हणाले की मी त्यांच्या मुलीसारखी आहे. सर जेव्हापासून मला आठवतंय ना तेव्हापासून जी जी नाती माझ्याकडे नव्हती ती सगळी नाती मला तुमच्या कुटुंबानेच दिली आहे. मला ही सर्व नाती तुमच्या घराने दिली आहे. तेव्हा arjun विचारतो की माझ्या घराने? अहो मिसेस sayali, हे तुमचं सुद्धा घर आहे असं म्हटल्यानंतर sayali आता लाजते. arjun मग पुढे म्हणतो की I mean मला असं म्हणायचं होतं की आता तरी हे तुमचं घर आहेच ना. sayali म्हणते की सर मला नेहमी असं वाटायचं की माझ्या हक्काचं एक कुटुंब असावं आणि बघा ना ते कुटुंब मला मिळालं सुद्धा. परंतु आता तर मला असं वाटायला लागलंय की इतकं प्रेम मिळण्याची माझी योग्यता आहे का सर? इतक्या मोठ्या मनाच्या माणसांशी मी कशी काय फसवणूक करू शकते? तर सायलीचा कन्सर्न arjunला समजत असतो आणि सायलीबद्दल आता त्याला वाईट वाटत असतं. मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे प्रिया आता अतिशय घाणेरडं असं वर्तन प्रतिमाशी करत असते आणि प्रतिमाला ती लॉकेट दाखवत असते. तिच्या गळ्यातलं लॉकेट आता प्रतिमाला ती दाखवत असते आणि म्हणत असते की हे बघ, हे बघ, हे आठव, हे आठव, हे ॲक्सिडेंटच्या दिवशी मी घातलं होतं, माझ्या गळ्यात हे लॉकेट होतं, आठव जरा. प्रतिमा मात्र खूप घाबरलेली असते. प्रतिमाचा अगदी थरकाप होत असतो. sayali मात्र हे सगळं दृश्य बघत असते की प्रिया कशा प्रकारे प्रतिमाला घाबरवतीये, कशा प्रकारे प्रतिमावर ओरडतीये, कशा प्रकारे प्रतिमाला धावून जातीये.
प्रिया ही प्रतिमाला म्हणत असते की आई आठव, आई आठव, अगं तुला आठवत नाही का, मीच तुझी मुलगी आहे. आई अगं सगळे म्हणताय ना मीच तुझी मुलगी आहे, तर ऐक ना त्यांचं, जरा आठव ना काही मागचे क्षण, आणि हे लॉकेट बघ, हे लॉकेट बघ, हे लॉकेट मी घातलं होतं, असं म्हणून प्रिया आता मुद्दाम प्रतिमा आत्याला हर्ट करत असते. तिचे हात काय पकडत असते, तिला जोरजोरात ओढत काय असते, हा सगळा प्रकार sayali बघत असते. सायलीला आता प्रचंड प्रियाची चीड आलेली असते. प्रियाची इतकी चीड आलेली असते, प्रियाचा इतका राग आलेला असतो की sayali आता प्रियाजवळ जाते आणि प्रियाच्या जोरदार कानाखाली ठेवून देते. तर प्रिया अगदी शॉक होऊन सायलीकडे बघत असते. सायलीला अजिबात ही गोष्ट सहन झालेली नसते की प्रतिमा आत्याशी ती कसं वागत असते, प्रतिमा आत्यासोबत ती कसं बिहेव करत असते, प्रतिमा आत्याला खेचत काय असते, तिच्यावर जबरदस्ती काय करत असते, तिला ओरडत काय असते. आणि प्रतिमा आत्या मात्र घाबरत असते. प्रतिमा आत्या तिला नको नको म्हणत असते, तरीसुद्धा ही प्रिया मात्र तिच्यावर धावून जात असते. हा सर्व प्रकार सायलीने तिच्या डोळ्यांनी बघितलेला असतो. आणि ही प्रिया नक्की कुठल्या लेवलची मुलगी आहे, म्हणजे ही प्रतिमा अशी का असं वागते, प्रतिमासोबत का असं बिहेव करते, सायलीला मोठा प्रश्न पडलेला असतो. आणि त्याचमुळे सायलीने आता जोरदार तिच्या कानाखाली ठेवून दिलेली असते. तर sayali जेव्हा प्रियाच्या जोरदार कानाखाली ठेवून देते तेव्हा प्रतिमा अगदी घाबरलेली असते आणि ती सायलीकडे बघतच असते. आता मात्र प्रियाची चांगलीच जिरलेली असते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की sayali आता हा घडलेला प्रकार घरातल्या सगळ्यांना सांगेल का? घरातल्या सगळ्यांना सांगेल का की प्रिया कशा प्रकारे प्रतिमा आत्यांशी बिहेव करत होती, प्रतिमा आत्यांशी वागत होती, प्रतिमा आत्यांना खेचत होती? आणि जेव्हा ती घरच्यांना सगळ्यांना सांगेल तेव्हा घरच्यांच्या काय रिॲक्शन्स असतील, रविराजच्या पूर्णा आजीच्या काय रिॲक्शन्स असतील? आता प्रियाचं हे सत्य सगळ्यांसमोर येईल का, सगळ्यांना sayali सांगेल का, हे बघणं खरंच खूप रंजक ठरणार आहे. आजच्या या भागाबद्दल मित्रांनो तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video please do subscribe, share and comment. Thank you. मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ बघतच असाल तर प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कारण लाईक करण्यासाठी काही वेळ नाही लागत आणि तुमचा तो लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, जर तुम्ही व्हिडिओ बघतच असाल तर प्लीज व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कारण लाईक करण्यासाठी काही वेळ नाही लागत आणि तुमचा तो लाईक आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.